नवीन एंट्रन्स केला आहे कोकण रेल्वे, काम चालू आहे अजून.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 16337 ओखा एर्नाकुलम एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर आली आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 16337 ओखा
झोपू का बेटात घे तुका सीट आहे पूर्ण.
प्लेटफॉर्म क्रमांक 6 पर आ चुकी.
नमस्कार मित्रांनो, KONKANKAR DEVYA या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज मी जात आहे गावाला, रत्नागिरीला. तर तुम्हाला आज मी संपूर्ण ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. माझी तिकीट आहे पनवेलवरून, तर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता, रात्रीचे 9:45 वाजलेत. आता मी निघतो आहे. हे बॅग आहेत आमच्या, मी आणि आई आहे माझ्यासोबत. तर दिव्या स्टेशनला आलो आहे. इथे मी जातो आता तिकीट काउंटरला आणि 2 पनवेल तिकीट घेऊन येतो. तर मित्रांनो, मी तिकीट तर काढून घेऊन आलो, पर इकडून येणारी जी CST गाडी होती ना, ती 20 ते 25 मिनटं लेट होती. त्याच्यामुळे माझी पुढे ठाण्यावरून पनवेल गाडी चुकणार होती. पण नशीब 2 मिनटासाठी माझी ती गाडी वाचली, नाही तर माझी ही ट्रेन पण चुकली असती एक्सप्रेस. त्यामुळे नशिबाने मला भेटली आहे ती. हे बघू शकता, खांदेश्वर स्टेशन आहे हार्बर लाईनमध्ये, त्याच्या पुढे पनवेल स्टेशन आहे. तर मित्रांनो, फायनली पनवेल स्टेशन आलं आहे आता, बघू शकता. इथून आम्हाला 12:05ची गाडी आहे, ओखा वसईवरून येणार आहे, त्या साईडहून, गुजरात साईडवरून. ती पकडून आम्ही जाणार. स्लीपर आहे माझी, बुक आहे. पण एक लोचा झाला आहे, 2 तिकीट आहेत माझी आणि आईची, पण एक तिकीट S12मध्ये आले आणि एक तिकीट S9मध्ये आले, त्याच्यामुळे डबे अलग अलग आले आहेत, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे. चलशी ना पटकन ये. हां, पाय ठेव.
हां, मी सांगतो तेव्हा एकदम पाऊल टाकायचं. चल, पाऊल टाक.
गाडी संख्या 163 थोड़ी ही देर में प्लेटफॉर्म क्रमांक 6 पर आएगी. For the kind attention of passengers, train number 16337 Okha Ernakulam Express is expected to arrive shortly on Ernakulam Express platform क्रमांक 6 वर येत आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 1. प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 16337 ओखा एर्नाकुलम एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर आली आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 16337 ओखा
झोपू का बेटात घे, तुका सीट आहे पूर्ण.
प्लेटफॉर्म क्रमांक 6 पर आ चुकी है. For the kind attention of passengers, train number 16337 Okha Ernakulam Express is arrived on platform number 6. प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 16337 ओखा एर्नाकुलम एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर आली आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 16337 ओखा एर्नाकुलम एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 6 पर आ चुकी है. For the kind attention of passengers, train number 16337 Okha Ernakulam Express is arrived on platform number 6.
येईल, येईल गाडी. 4.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 16337 ओखा एर्नाकुलम एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर आली आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें. गाड़ी संख्या 16337 ओखा एर्नाकुलम एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 6 पर आ चुकी है. For the kind attention of passengers, train number 16337 Okha Ernakulam Express is arrived on platform number 6.
ये इकडे.
कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक 16337 ओखा एर्नाकुलम एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 6 वर आली आहे.
कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या।
तर मित्रांनो, आईला मी बसवलं S9 डब्यात. तिची लोअर सीट होती, खालची सीट. आणि आता मी माझी सीट बघायला जातो S12 डब्यात, S12. तिथे माझी मिडल सीट आहे. आणि आईच्यासोबत कणकवलीतली माणसं भेटली म्हणून तिला एकटी ठेवली तिथे, नाही तर मी पण तिथेच थांबणार होतो. तर ही माझी सीट आहे मित्रांनो, पूर्ण एक सीट भेटते स्लीपरमध्ये आपल्याला. तर मित्रांनो, फायनली मी झोपलो आहे, कारण इथे बोलू शकत नाही, सर्व आजूबाजूला माणसं झोपली होती म्हणून असाच व्हिडिओ दाखवला आहे. तर मित्रांनो, 2 वाजलेत, आता मानगाव स्टेशन आलं आहे, बघू शकता किती काळोख आहे. इथे थोडीफार माणसं उतरली. तर आता मित्रांनो सकाळचे 4:30 वाजलेत. तर आता मी सीट खाली करून जातो आईच्या इथे S9 डब्यामध्ये, कारण ती एकटीच आहे, तिला उतरायला कळणार नाही म्हणून.
14वा B2, 15वा B5, 16वा M2, 17वा M1, 18वा A2, 19वा A5, 20वा अनारक्षित डबा क्रमांक 2, 21वा RRM2, 22वा कृपया एर्नाकुलम से आने वाले निजामुद्दीन को जाने वाले।
तर आता संगमेश्वर स्टेशन आलं आहे, सकाळचे 4:30 वाजले. तर मित्रांनो, असा स्लीपर कोच असतो, एकावर एक 3 सीट असतात, एका सीटवर एकच माणूस चालतं, नाही तर फाईन मारतात. पण TC तर काय आला नव्हता. फायनली मित्रांनो रत्नागिरी स्टेशन आलं आहे आपलं, बघू शकता. 6 वाजलेत, गाडी लेट आहे 1 तास काहीतरी. मित्रांनो फायनली रत्नागिरीला पोहोचलो आहे मी. आता तुम्हाला दाखवतो, नवीन एंट्रन्स केला आहे कोकण रेल्वे, काम चालू आहे अजून. आपली रत्नागिरी.
मित्रांनो, कोकण रेल्वे नवीन एंट्रन्स रत्नागिरी. पूर्ण काम चालू आहे अजून. हे बघा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुढचा भाग आता पुढच्या व्हिडिओमध्ये येईल, परतीचा प्रवास.